महाराष्ट्राच्या राजकारणात सध्या एका प्रश्नाने सर्वांचं लक्ष वेधून घेतलं आहे. सिन्नरचे आमदार आणि राज्याचे क्रीडा मंत्री माणिकराव कोकाटे यांचे राजकीय भवितव्य काय? त्यांची आमदारकी वाचणार की जाणार? गेल्या काही दिवसात या प्रकरणात इतक्या वेगाने कायदेशीर आणि राजकीय घडामोडी घडल्या आहेत की सामान्य माणसाला नक्की काय चाललंय हे समजणं कठीण झालंय. एकीकडे मुंबई हायकोर्टाने त्यांना जामीन मंजूर केलाय, पण दुसरीकडे कोर्टाने जे कठोर निरीक्षण नोंदवलंय ते वाचल्यानंतर कोकाटेंच्या पायाखालची वाळू सरकली आहे. शिक्षा स्थगित पण गुन्हा कायम. कोर्टाच्या या एका वाक्यात कोकाटेंचं राजकीय अस्तित्व दडलंय. आजच्या या व्हिडिओमध्ये आपण अत्यंत सखोलपणे पाहणार आहोत की हायकोर्टाने नेमकं काय म्हटलंय, लोकप्रतिनिधी कायदा काय सांगतो, राहुल गांधींनी फाडलेल्या त्या वटहुकुमाचा कोकाटेंशी काय संबंध आहे आणि आता कोकाटेंना आपली खुर्ची वाचवण्यासाठी थेट दिल्लीला म्हणजेच सुप्रीम कोर्टात का धाव घ्यावी लागणार आहे. नमस्कार, मी मृदुला आणि तुम्ही पाहताय थोडक्यात. मित्रांनो, कोणताही निकालाचा परिणाम समजून घेण्यासाठी त्याची पाळेमुळे समजून घेणं गरजेचं असतं. हे प्रकरण आहे 1995 ते 1997 या काळातील. त्यावेळी माणिकराव कोकाटे यांनी नाशिकमधील EWS म्हणजेच आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांसाठी राखीव असलेल्या सदनिका मिळवण्यासाठी अर्ज केला होता. नियमानुसार हे फ्लॅट्स अशा लोकांसाठी असतात ज्यांचे उत्पन्न अत्यंत कमी आहे. पण कोकाटे यांनी पदाचा गैरवापर करून खोटी कागदपत्रे सादर केली आणि हे फ्लॅट्स स्वतःच्या आणि आपल्या नातेवाईकांच्या नावे लाटल्याचा आरोप झाला. तब्बल 30 वर्ष हा कायदेशीर लढा चालला. शेवटी 16 डिसेंबर 2025 रोजी नाशिक जिल्हा व सत्र न्यायालयाने कोकाटे यांना भारतीय दंड संहितेच्या कलम 420 आणि इतर गंभीर कलमांखाली दोषी ठरवलं आणि त्यांना 2 वर्षांच्या सश्रम कारावासाची शिक्षा सुनावली. या 2 वर्षांच्या शिक्षेनेच खऱ्या अर्थाने हा राजकीय भूकंप सुरू झाला. कारण भारताचा कायदा सांगतो की 2 वर्षांची शिक्षा म्हणजे लोकप्रतिनिधीसाठी राजकीय शेवट असू शकतो. आता यात हायकोर्टाचा पार्शियल रिलीफ म्हणजे नक्की काय हे समजून घेऊया. सत्र न्यायालयाच्या निकालानंतर कोकाटे तातडीने मुंबई हायकोर्टात गेले. 18 ते 19 डिसेंबर रोजी मुंबई हायकोर्टात यावर सविस्तर सुनावणी झाली. कोकाटेंच्या वकिलांनी 2 मुख्य मागण्या केल्या होत्या. पहिली म्हणजे सत्र न्यायालयाने सुनावलेली 2 वर्षांची कैद रद्द करावी किंवा त्याला स्थगिती द्यावी, जेणेकरून अटक टळेल. आणि दुसरं म्हणजे सत्र न्यायालयाने कोकाटेंना दोषी ठरवण्याच्या निर्णयालाच स्थगिती द्यावी, म्हणजेच स्टे ऑन कन्व्हिक्शन. हायकोर्टाने यावर निर्णय देताना कोकाटेंना अर्धवट दिलासा दिला. कोर्टाने त्यांना जामीन मंजूर केला आणि त्यांच्या अटकेला स्थगिती दिली. याला कायद्याच्या भाषेत सस्पेन्शन ऑफ सेंटेन्स म्हणतात. याचा अर्थ असा की तूर्तास कोकाटेंची तुरुंगात रवानगी होणार नाही, ते बाहेर राहू शकतात. मात्र हायकोर्टाने त्यांच्या दोषी ठरवण्याला म्हणजेच कन्व्हिक्शनला स्थगिती देण्यास ठाम नकार दिला. कोर्टाने स्पष्ट केलं की हे प्रकरण आता गुणवत्तेच्या आधारावर चालवलं जाईल, पण जोपर्यंत हा दोषी असल्याचा शिक्का कायम आहे तोपर्यंत कोकाटेंसाठी आमदारकीची खुर्ची वाचवणं अशक्यप्राय झालं आहे. कायद्याच्या नजरेत ते आजही एक गुन्हेगार म्हणून सिद्ध झालेली व्यक्ती आहेत. पुढचा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे हायकोर्टाचे तडाखे आणि नैतिकतेचा प्रश्न. मित्रांनो, या केसमध्ये सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुंबई हायकोर्टाने नोंदवलेली निरीक्षणे. कोर्टाने केवळ निकाल दिला नाही, तर कोकाटेंच्या नैतिकतेवर मोठे प्रश्नचिन्ह उपस्थित केलं आहे. हायकोर्टाने म्हटलं आहे की माणिकराव कोकाटे हे केवळ आमदार नाहीत, तर ते मंत्रिमंडळातील एक जबाबदार मंत्री आहेत. संविधानिक पद धारण करणाऱ्या व्यक्तीवर जनतेच्या हितासाठी निष्ठेने कर्तव्य पार पाडण्याची गंभीर आणि पवित्र जबाबदारी असते. कोर्टाने पुढे असंही नमूद केलं आहे की त्यांनी धारण केलेले पद केवळ नाममात्र नाही, कायद्याचे राज्य टिकून ठेवणं आणि नागरिकांच्या सामूहिक हिताचं संरक्षण करणं हे त्यांचं कर्तव्य आहे. जेव्हा असा एखादा लोकप्रतिनिधी भ्रष्टाचाराच्या किंवा फसवणुकीच्या गुन्ह्यात दोषी आढळतो, तेव्हा त्याला केवळ पदावर राहण्याची परवानगी दिली तर सार्वजनिक सेवेवर त्याचे अत्यंत गंभीर परिणाम होऊ शकतात. न्यायाधीशांनी आपली टिप्पणीत म्हटलं आहे की अशा व्यक्तीला पदावर कायम ठेवल्यास लोकशाही संस्थेवरील जनतेचा विश्वास डळमळीत होईल. विशेष म्हणजे कोकाटेंच्या उत्पन्नाच्या दाव्यावरही कोर्टाने प्रश्न उपस्थित केले आहेत. साखर कारखान्याला ऊस पुरवठा करून त्यांना मोठे उत्पन्न मिळत होते, हे साक्षीदारांच्या साक्षीवरून समोर आलं. मग तरीही त्यांनी गरिबांचा कोटा का वापरला, हा प्रश्न कोकाटेंच्या राजकीय प्रतिमेला तडे देणारा ठरला आहे. आता आपण त्या मुद्द्याकडे येऊया ज्याचा संबंध राहुल गांधींशी जोडला जात आहे. अनेक लोक विचारत आहेत की कोकाटेंच्या आमदारकी जाण्यात राहुल गांधींचा काय हात आहे. याची गोष्ट 2013 सालात दडलेली आहे. त्यावेळी केंद्रात UPA सरकार होतं. सर्वोच्च न्यायालयाने लिली थॉमस खटल्यात एक ऐतिहासिक निकाल दिला होता. या निकालात कोर्टाने म्हटलं होतं की जर कोणत्याही लोकप्रतिनिधीला 2 वर्ष किंवा त्यापेक्षा जास्त शिक्षा झाली तर त्याला आपली खुर्ची वाचवण्यासाठी 3 महिन्यांचा जो वेळ मिळत असे तो आता मिळणार नव्हता. म्हणजे शिक्षा झाली की पद गेलंच समजा. पण त्यावेळी मनमोहन सिंग सरकारने एक वट हुकूम तयार केला होता, ज्यानुसार सर्वोच्च न्यायालयाचा निकाल फिरवून पुन्हा तो 3 महिन्यांचा वेळ दिला जाणार होता. पण राहुल गांधींनी अचानक एका प्रेस कॉन्फरन्समध्ये तो वट हुकूम बकवास आहे असं म्हणून फाडून टाकला होता. त्यांच्या या पवित्र्यामुळं तो कायदा झालाच नाही. आज जर तो कायदा असता तर माणिकराव कोकाटे यांना वरच्या कोर्टात अपील करण्यासाठी 3 महिने वेळ मिळाला असता आणि त्यांची आमदारकी तात्काळ गेली नसती. पण राहुल गांधींच्या त्या कृतीमुळे आज नियम असा आहे की शिक्षा झाली की पद गेलं. म्हणूनच आज कोकाटे हे कायद्याच्या कात्रीत अडकले आहेत. पुढचा महत्त्वाचा भाग, आमदारकी बाय डिफॉल्ट रद्द झाली आहे का? या प्रकरणातील मुख्य याचिकाकर्ते आशुतोष राठोड यांनी मांडलेला मुद्दा अत्यंत तांत्रिक आणि महत्त्वाचा आहे. त्यांच्या मते लोकप्रतिनिधित्व कायदा कलम 8 हा ऑटो ऑपरेटिव्ह आहे. याचा अर्थ काय? याचा अर्थ असा की जेव्हा कोर्टाने कोकाटेंना 2 वर्षांची शिक्षा सुनावली तेव्हा त्याच क्षणी म्हणजे 16 डिसेंबर 2025ला त्यांची आमदारकी आपोआप रद्द झाली आहे. यासाठी विधानसभा अध्यक्ष किंवा राज्यपालांच्या कोणत्याही स्वतंत्र आदेशाची तांत्रिक गरज नाही. कायद्याचे ऑपरेशन हे स्वयंचलित असते. जरी हायकोर्टाने आज कोकाटेंची अटक थांबवली असली तरी त्यांच्या दोषी असण्याला स्थगिती मिळालेली नाही. जोपर्यंत एखादे वरिष्ठ न्यायालय स्टे ऑन कन्व्हिक्शन देत नाही तोपर्यंत कोकाटे अपात्रच राहतात. राहुल गांधींच्या प्रकरणातही आपण हेच पाहिलं होतं. सुरत कोर्टाने शिक्षा सुनावल्यानंतर त्यांची खासदारकी 24 तासात गेली होती. जेव्हा सुप्रीम कोर्टाने त्यांच्या शिक्षेला आणि दोषी ठरवण्याला स्थगिती दिली तेव्हाच त्यांची खासदारकी परत मिळाली होती. कोकाटेंच्या बाबतीत अजून तसं घडलेलं नाही. आता सर्वात महत्त्वाचा प्रश्न पुढे काय? आता सर्वांचं लक्ष महाराष्ट्र विधानसभा सचिवालयाकडे लागलं आहे. मिळालेल्या माहितीनुसार विधिमंडळ आता हायकोर्टाच्या निकालाच्या अधिकृत प्रतीची वाट पाहत आहे. निकाल प्रत वाचल्यानंतर जर त्यात दोषी ठरवण्याला स्थगिती नसल्याचं स्पष्ट झालं तर सचिवालय कोकाटेंची जागा रिक्त असल्याचं जाहीर करू शकतं. एकदा का जागा रिक्त जाहीर झाली की 6 महिन्यांच्या आत सिन्नर मतदारसंघात पोटनिवडणूक घ्यावी लागेल. कोकाटे ही निवडणूक लढवू शकणार नाहीत, कारण ते सध्या कायद्याने अपात्र आहेत. जर त्यांची 2 वर्षांची शिक्षा कायम राहिली तर शिक्षा भोगून झाल्यानंतर पुढील 6 वर्ष त्यांना निवडणूक लढवता येणार नाही. म्हणजे जवळपास 8 ते 9 वर्ष ते राजकारणातून हद्दपार होतील. कोकाटे सध्या तरी आजारी असल्यामुळे लीलावती रुग्णालयात उपचार घेत आहेत, पण कायद्याचा ससेमिरा आता त्यांच्या घरापर्यंत पोहोचला आहे. त्यांची आमदारकी वाचवण्यासाठी आता त्यांच्याकडे फक्त एकच शेवटचा मार्ग उरला आहे, तो म्हणजे सर्वोच्च न्यायालय. मित्रांनो, मुंबई हायकोर्टाने आपल्या निकालात एक खूप महत्त्वाचे वाक्य वापरले आहे, संस्थात्मक प्रामाणिकपणा. हायकोर्टाच्या मते वैयक्तिक आमदारकीपेक्षा जनतेचा लोकशाहीवरचा विश्वास टिकवून ठेवणं जास्त महत्त्वाचं आहे. सिन्नरच्या जनतेने ManikraoKokate यांना निवडून दिलं कारण त्यांनी लोकांचे प्रश्न सोडवावेत. पण जेव्हा एखादा नेता स्वतःच्या सत्तेचा वापर गरिबांच्या घरांवर डल्ला मारण्यासाठी करतो तेव्हा तो केवळ गुन्हा करत नाही, तर तो जनतेच्या विश्वासाचा खून करतो. 30 वर्षांनी का होईना पण कायद्याने आज हे सिद्ध केलं आहे की देर है पर अंधेर नहीं. ManikraoKokate यांनी नुकताच आपल्या मंत्रिपदाचा राजीनामा दिला आहे, जो मुख्यमंत्री देवेंद्रफडणवीस यांनी मंजूरही केला आहे. मंत्रिपद तर गेले, पण आता आमदारकीची खुर्ची वाचवण्यासाठी कोकाटेंना दिल्लीच्या वाऱ्या कराव्या लागणार आहेत. मित्रांनो, ManikraoKokate यांचं हे प्रकरण महाराष्ट्रातील सर्वच नेत्यांसाठी एक मोठा इशारा आहे. सत्तेच्या खुर्चीवर बसून जर तुम्ही कायद्याला गृहीत धरलं तर एक दिवस हाच कायदा तुम्हाला खुर्चीवरून खेचून खाली आणू शकतो. राहुल गांधींनी त्यावेळी घेतलेली आक्रमक भूमिका आज एका मंत्र्यासाठी कशी महागात पडली हे आपण पाहिलं. तुम्हाला या संपूर्ण प्रकरणाबद्दल काय वाटतं लोकप्रतिनिधींना शिक्षा होताच त्यांची आमदारकी रद्द होण्याचा नियम योग्य आहे का, की नेत्यांना वरच्या कोर्टात दाद मागण्यासाठी काही महिन्यांचा वेळ दिला पाहिजे? तुमच्या प्रतिक्रिया कमेंट्स बॉक्समध्ये नक्की सांगा आणि अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी थोडक्यातला नक्की सबस्क्राईब करा.